नमस्कार मित्रांनो, खूप दिवसानंतर मी बोलत आहे. का तर आज विसर्जन आहे, तर आम्ही चाललेलो आहे विसर्जन करायला. ओय, उरका उरका पटकन, वाट बघतात आपली तिकडं पुढं. परे, हा.
अगं, मी नवीन ड्रेस घातला गणपतीला आज.
नवीन ड्रेस घातला का? गणपती बाप्पा चालले आता, पुढल्या वर्षीच येणार.
हा पप्पा, गणपती बाप्पा कुठे चालले सांग का?
कुठं?
त्याच्या मम्मीकड.
मम्मीकडे चालल्यात?
हा.
मग चालते, चला, लय उशीर व्हायला लागलाय. तर मित्रांनो, हे असं आपलं छताचं डेकोरेशन, कमेंट करून नक्की सांगा कसं आहे. का ग बाय?
पप्पा, मला धराय द्यावं.
काय काय? चिवड्या लय बोलायला लागलाय.
पप्पा, माझ्या पायाला काय लागलं बघा ना. बघा.
पायाला लागलं तुझ्या?
हा.
बरं चला, विसर्जन करायला जायचंय आम्ही. विसर्जन कुठ? अरे देवा, काय बोलाय तर ह्याला काय येत नाही बघा मित्रांनो, पण एवढं मदत बडबड बडबड करतंय हे.
दोघं ही लागलं मला.
ती लागलं वय झालं आजचे दिवस, आता ती निघते संध्याकाळी त्या का. हा, बोल बोल, काय?
नवा नवा म्हणताय होती.
नावा नावा का बोलूच देत नाही बा, सारखं पप्पा पप्पा, वैताग आलाय. आणि धर ग, चल मोबाईल.
गणपती बाप्पा, पप्पा द्या मला.
तुला नसते येत घेता, पप्पा घेतात गणपती बाप्पाला. आज 10 दिवसाचा पाहुणा आज चालला त्याच्या त्याच्या घरी, पुढच्या वर्षीच येणार आता. होय हो. कसं वाटतंय गणपती चाललाय ती?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
चला मित्रांनो, गणपतीची मूर्ती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. चाललोय आता विसर्जन करा आणि विसर्जन करायला कुठं चाललोय नक्की व्हिडिओ बघा. खूप मोठ्या धरणावर चाललेलो आहे आम्ही, फर्स्ट टाइम चाललोय.
ही एक आहे मम्मी.
चला.
ही पप्पा ना गणपतीला त्याच्या मम्मीकडे चाललाय गणपती आज, आणि आपण आमच्या घरी राहिला होता.
दिवस आमच्या घरी राहिला.
गाडीवर नाही का राहिला, 10 दिवस आमच्या घरी राहिला.
10 दिवस आमच्या घरी राहिला. आणि यो काय ही चिवड्या एवढा त्या
शूट करायचंय. कुठं?
ठीक आहे, अडकलाय.
अडकला अडकला.
मला पप्पा दाखवा कुठं अडकले आला.
परे, गणपती बाप्पा गेले.
हा, पप्पा, तिथं मासा आहे.
मासा आहे काय ती?
हा.
कोणी टाकलाय का रोडवर?
काय माहिती.
मग चला, जायचं घरी.
मला बघितलं नाही मासा.
हा?
आपला गणपती बाप्पा बघितला ना.
चला चला.